हर हर जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. हर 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 हर. जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय.
आज महात्मा बसवेश्वर जयंती कसं आयोजन केलेलं आहे आपण?
आज महात्मा बसवेश्वर जयंतीच्या सर्वांना आधी सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. खूप मोठ्या प्रमाणात आयोजन केलेलं आहे. आज सकाळपासून हा कार्यक्रम सुरू होत आहे. जगज्योती महात्मा बसवेश्वर गार्डन इथून या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. इथे भव्य मोटरसायकल रॅली आता आम्ही सुरू करत आहोत. इथून आता बसवेश्वर चौक, जो आपण आकाशवाणी चौक म्हणतो, तो ॲक्च्युली बसवेश्वर चौक आहे. ही रॅली तिथपर्यंत जाणार आहे. तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणात आयोजन केलेलं आहे. सर्व समाजातील बंधू भगिनी, नेते हे सगळे तिथं आता जमतील. ध्वजारोहण तिथे होणार आहे, मूर्तीपूजन तिथे होणार आहे. त्यानंतर संगमेश्वर मठ संध्याकाळी जे आहे, संगमेश्वर मठ इथून मोठी रॅली निघणार आहे. त्याच्यामध्ये मिरवणूक आहे, जिवंत देखावे आहेत. या कार्यक्रमाला सगळे समाज बांधव उपस्थित असतील. तिथे महाप्रसादाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलं आहे.
नाव काय?
माझं नाव जगदीश कोठाळे. लिंगायत बंधू भगिनी सर्वांनी मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम साजरा करण्यात येत आहे. तरी आमच्यातर्फे आणि सगळ्यांतर्फे या जयंतीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. Thank you.
894वी महात्मा बसवेश्वर जयंती आज स्वामी विवेकानंद गार्डनमध्ये वीरशैव समाज बांधवांनी खूप उत्साहाने पार पाडली. आता वाहन रॅलीसाठी आम्ही तयार आहोत.